टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये.
आदरणीय साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेळ कमी आहे, साहेबांचं भाषण आहे, त्यामुळे जास्त लांबड न लावता मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतो. अतिशय सुरेख मार्गदर्शन आपले उमेदवार अमोल कोल्हे साहेबांनी केल्यामुळं आता फार काही बोलायचं राहिलेलं नाही. फक्त कालच्या एका सभेमध्ये राज्याचे एक उपमुख्यमंत्री devendra fadnavis असं म्हटले की करोनाच्या काळामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांनी लस काढली आणि त्या लसेमुळे भारताचे प्राण वाचले आणि म्हणून करोना लसीकडे पाहून मोदींना मत द्या. अ? तसं नाही आहे, त्याच्या पुढचं ऐका ना, घाई का करताय? <laughs> आता त्यांनी करोनाची लस काढली, आपले प्राण वाचले म्हणून मत ह्यांना द्या, तर मग काँग्रेस पक्षाने पूर्वी पोलिओची लस काढलेली, पोलिओची लस काढली असेल तर devendra fadnaviसांनी काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला मत दिलं पाहिजे, जर हाच फॉर्म्युला असेल तर. आता शास्त्रज्ञांनी शोध लावला, त्याचंही श्रेय साहेबच घेत आहेत. शास्त्रज्ञांनी शोध लावला, अनेक कंपन्यांनी जगात काम केलं, अनेक फेल झाले. आज देशामध्ये मतं मागायच्या पद्धती किती बदलल्या आहेत. तुमचा कार्यक्रम सांगा, तुम्ही दहा वर्षात काय दिवे लावले हे सांगा. पण दुर्दैवाने आज यांना कोणतंही काम सांगता येत नाही. फॉक्सकॉन नावाचा एक प्रकल्प गेला आपल्या राज्यातून बाहेर, त्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तोंडातनं एक ब्र काढला नाही. फॉक्सकॉन आला असता तर आपल्या पुणे जिल्ह्यात आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या अडीच तीन लाख लोकांना रोजगार मिळाला असता. फॉक्सकॉन गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आवाज उठवला नाही ना उपमुख्यमंत्र्यांनी आवाज उठवला. त्यामुळे शरण गेलेली लोक राज्य करू शकत नाहीत आणि ही सगळी शरण गेलेली लोक आहेत मित्रांनो. आणि म्हणून महाराष्ट्र लढणाऱ्याच्या मागे उभा राहतो, ही महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून परंपरा आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या मागं सगळा महाराष्ट्र उभा आहे, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागं हा सगळा मतदारसंघ उभा आहे, आमच्या अशोक पवारांच्या मागे देखील हा मतदारसंघ ठामपणानं उभा आहे, कारण हे लढायला तयार झालेले नेते आहेत. लाचारी महाराष्ट्राने कधी स्वीकारलेलीच नाही. आणखीन एक जाता जाता देशाच्या प्रधानमंत्र्यांचे आभार मानले पाहिजेत.
त्यांनी एक भोपाळला घोषणा केली आणि आमचा सगळा पक्ष स्वच्छ करून दिला, सगळे गेले. आणि म्हणून पवार साहेबांच्या समोर मी हे सांगायचं धाडस करू शकतो आज की भारतामधला सर्वात स्वच्छ पक्ष हा माझा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे. देशात सगळ्यात स्वच्छ पक्ष आहे. आज आपल्या सर्वांना संसद रत्न हा पुरस्काराबद्दल टीका करणारी लोक भेटायला लागली. अब्दुल कलाम साहेबांनी मद्रासच्या कंपनीला सांगितलं की एका संस्थेला सांगितलं की याच्यात एक नवी प्रथा देशात तयार करा आणि देशामध्ये संसदीय कार्यमंत्री अध्यक्ष असणाऱ्या कमिटीकडून संसदेतल्या लोकांच्याकडून मेरिटवर निर्णय होतो आणि संसद रत्न मिळतं. पहिल्या पाच वर्षात तीन वेळा तुमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंनी संसद रत्न पुरस्कार मिळवलाय. हे तुम्हा सर्वांच्या दृष्टीने अभिमानाचं बाब आहे, अभिमानाची गोष्ट आहे. अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील, पण आता वेळ बराच झालाय. दोनच गोष्टींची आठवण करतो. आपल्या खिशातनं किती जाते आणि आपल्याकडे किती येते ह्याचा जरा अभ्यास तुम्ही करत असाल अशी मला खात्री आहे. आमचे जगन्नाथ बापू शेवाळे लग्नाचा बस्ता काढायला पुण्यात गेले. बाजारात हिंडत हिंडत असताना जरा गले लठ्ठ खिशात पाकिट होतं. एका पाकिट मारायला ते दिसतं आणि त्याने त्यांचं पाकिट मार मारलेलं असतं. असेच दगडूशेठ हलवाई गणपतीच्या शेजारीच गेलेले असतात आणि पाकिट तो माणूस त्यांचं मारतो. बापू देवळात जवळ जातात, देवळाच्या आत जातात, तेवढ्यात मान पाकिट मारणारा पाकिट उघडून बघतो. बापूंचा सोज्वळ चेहरा बघून त्याला वाटतं ह्याचे पैसे एवढे नको घ्यायला. वीस हजार रुपये असतात, तीन हजार रुपये ठेवतो, सतरा हजार रुपये काढून खिशात ठेवतो आणि पळत पळत गणपतीच्या दर्शनातला वाकलेल्या बापूंच्याकडे जातो आणि म्हणतो, आपका पाकिट गिरा था उधर, मैंने लाया. पाक खिशाला हात लावतात तर खरंच आपलं पाकिट नसतं बापूंच्या खिशात. बापू म्हणतात, अरे गणपती पावला, देव पावला, माझ्या आयुष्यात एवढा प्रामाणिक माणूस मी पृथ्वीवर कधीच बघितला नाही.
असा हा माणूस मला भेटला म्हणून देवाचे दहा वेळा पाया पडून नमस्कार करतात. तो माणूस निघून जातो. बापू देवळाच्या बाहेर येतात, त्यांना लक्षात येतं पाकिट जरा हलकं झालंय. बघतात तर त्या बहादरानं सतरा हजार रुपये काढले आणि तीन हजार रुपयेच ठेवले, हे त्यावेळी बापूंना कळतं. तशी आज देशामध्ये आपल्या सगळ्यांची पाकिटं मारण्याचा कार्यक्रम देशात चाललेला आहे. एक लाख रुपयाचं खत घातलं, अठरा हजार रुपये जीएसटीला तुम्ही देता. तुमचा घर खर्च पन्नास हजार रुपयात भागवत असाल तर नऊ हजार रुपये दर महिन्याला, बारा महिन्याला एक लाख पाच हजार किंवा सव्वा लाखापर्यंत तुम्ही देशाला कर भरतात, राज्याला आणि देशाला. तुम्ही चपलेपासून, कपड्यापासून, साडीपासून, अन्नापासून रेस्टॉरंटमध्ये गेला तर सगळीकडे तुम्हाला आज कर भरावा लागतो. शेतीच्या अवजारावरही तुम्हाला कर भरावा लागतो. काहीही या देशात आता फुकट तुम्हाला हातात येत नाही. आमचं सरकार होतं त्यावेळी गरिबांना ज्या जास्त वस्तू वापरायला लागत होत्या त्या सगळ्या करमुक्त होत्या. आज नरेंद्र मोदींच्या जीएसटी मध्ये या देशातली एकही वस्तू आता मोकळी राहिलेली नाही. आणि म्हणून आपल्या खिशात किती येतं, सहा हजार रुपये येतात, आणखीन सहा हजार रुपये राज्याकडून येतात, त्यातच आपण खुश आहे. पण आपले किती गेले हे बघा, आपल्या खिशाची पाकिटमारी किती झाली याचा जरा अभ्यास तुम्ही आजपासून करायला लागला तर तुम्ही सात तारखेला एवढ्या प्रचंड मोठ्या पदानं आपलं पाकिट एवढं मोठं मागच्या पाच वर्षात मारलंय. एकशे पाच रुपये पेट्रोल गेलं, अठ्ठ्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, आता जरा लाज वाटते म्हणून शंभरच्या आत डिझेल ठेवलंय. कमळावर शिक्का मारला किंवा ह्यांचं आढळरावांचं काय जे चिन्ह असेल ते न्यायप्रविष्ट आहे, पण त्याच्यावर जरी चिन्ह मारलं आणि जर भारतीय जनता पक्षाचा देशात पंतप्रधान परत झाला तर या देशात अठरा टक्क्याचा जीएसटी हे लोक एकवीस टक्के करतील, तुमच्या पेट्रोलची किंमत एकशे पाचची एकशे पंधरा करतील आणि तुमच्या डिझेलची किंमत आज लाजून शंभरच्या आत आहे तीही एकशे पाच एकशे दहावर नेतील आणि गॅसचं सिलेंडरही पंधराशेवर नेतील. कारण या देशात यांनी भारतावर दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज करून ठेवलेलं आहे आणि दोनशे दहा लाख कोटी कर्ज फेडण्यासाठी याच्याशिवाय यांना दुसरा पर्याय नाही. बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, मी तुमचा त्यात वेळ घेत नाही, पण शेवटचंच सांगतो की आता सरकार आपलं आहे म्हणून त्याचा किती गैरव्यवहार करावा, गैरवापर करावा. साताऱ्याला शाहू महाराज उभे आहेत, तिथं आमचे सतेज पाटील, बंटी पाटील त्यांचं काम करतायत. कोल्हापूरला कोल्हापूरला सतेज पाटलांच्या साखर कारखान्याला क्लोजरची नोटीस आली.
दत्त शिरोळ साखर कारखान्याला क्लोजरची नोटीस आली पोल्युशनची. आधी काही पूर्वी नोटीस नव्हती, काही नव्हती, डायरेक्ट बंदच कारखाना करा म्हणून. त्या बंटी पाटलांच्या संबंधात एका हॉटेलमध्ये बार आहेत, त्याला सील लगेच केली. म्हणजे या देशातल्या राज्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची कीव करायची वाटते की निधड्या छातीनं मोकळेपणानं निवडणुका करा. आज आमचे सातारचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर दोन दिवसापूर्वी गुन्हा दाखल केलाय. काय गुन्हा आहे? त्या मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये हे कामगार प्रतिनिधी आहेत संचालक म्हणून, डायरेक्टरी डायरेक्ट नाही आहेत, कामगारांचे प्रतिनिधी म्हणून त्यावर आहेत. त्या संचालकांनी काय निर्णय घेतला, निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही, पण शशिकांत शिंदे त्या संचालक मंडळात आहेत म्हणून त्यांच्या विरोधी गुन्हा दाखल करण्याचं पाप या सध्याच्या सरकारनं केलं. राष्ट्रवादीचा आमचा उमेदवार अटक करण्याचं षडयंत्र भारतीय जनता पक्षानं आता सुरू केलेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या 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 अधिकाऱ्यांनी याच्यात काही निर्णय करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती त्यांनी तरी भान ठेवून राहावं, कारण महाराष्ट्राची हवा बदललेली आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी तीस ते पस्तीस जागा किमान, मी भीत भीत आकडा घेतोय, हा ह्याच्यापेक्षाही पुढे जाईल, पण तीस ते पस्तीस ते पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे, sharad pawar साहेब आणि Rahul Gandhi ंच्या नेतृत्वाखाली निवडून येतील असं चित्र आहे. आठ जागांचं काल परवा सव्वीस तारखेला मतदान झालं, त्यात आठीच्या आठी जागा निवडून येतील असं मी नाही सांगत, तिथले अधिकारी जे आत बूथवर होते ते सांगत होते की सगळ्यांनी मशाल, हात आणि तुतारी वाजवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून येणारं सरकार महाराष्ट्रातलं आपलं येणार आहे. आपल्या सरकारला येत आल्या आल्या मी तुम्हाला खात्री देतो, आता इकडं चौफुल्याला जाणारा आपल्या नाल्यापासून, भैरोबा नाल्यापासून चौफुल्याला जाणारा फ्लायओव्हर मागितलाय, अशोक बापूंनी मागितलाय, कोल्हे साहेबांनी मागितलाय, पवार साहेबांच्याकडे मागितलाय, गडकरी साहेबांच्याकडे मागितलाय. ट्रॅफिकसाठी महत्वाचा तो प्रश्न आहे, तो सोडवण्यासारखे असे अनेक प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज आपणा सर्वांनी अमोल कोल्हेंच्या सारख्या नेत्याला पुन्हा लोकसभेवर पाठवण्याचं काम केलं पाहिजे. फार कमी माणसं शून्यातून इथंपर्यंत येतात. अमोल कोल्हेंचा बाणा आपण बघितला, आपल्या सगळ्यांना अमोल कोल्हेंच्या सारखं नेतृत्व मिळालेलं आहे, खासदार म्हणून मिळालेलं आहे. लोकसभेतली त्यांची भाषणं तुम्ही ऐकली असतील. एवढा विचारावर तत्वावर ठाम असणारा नेता महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही, म्हणून ते महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रचार प्रमुख आहेत. आता तुमच्या ह्या निवडणुकानंतर सगळ्या महाराष्ट्रभर फिरणार आहे, बरोबर आहे ना? सगळ्या महाराष्ट्रात आम्ही त्यांना फिरवणार आहे. आताही दोन दिवस त्यांनी मला दिलेले आहेत दुसऱ्या माझ्या उमेदवारांचे प्रचार करण्यासाठी. त्यामुळं आपलं नेतृत्व आपण तयार करायचं असतं. विरोधी बाजूला जे उभे आहेत त्यांच्याबद्दल सांगण्याची गरज नाही, कारण अमोल कोल्हे निवडून आल्याच जमायत एवढा प्रचंड प्रतिसाद आपल्या सगळ्या भागात त्यांना मिळतोय. आज अशोक पवारांच्या सारखं अशोक पवारांचं कौतुक आहे की कितीही प्रेशर आलं, त्यांच्या साखर कारखान्यावर गदा आली तरी अशोक पवार मागं हटले नाहीत. पवार साहेबांच्या मागं ठामपणानं राहायची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. असा आमदार मिळणं फार अवघड आहे. बेचाळीस जण तिकडे गेली पण अशोक पवारांच्यावर परिणाम नाही. जिल्ह्यातले सगळे तिकडे गेले पण अशोक पवार साहेबांनी सांगितलं की नाही, मी इथंच ठाम पवार साहेबांच्या मागे राहणार. या तत्वाला, निष्ठेला विशेष महत्व असतं. आयुष्यात पैसा आणि सत्ता हे सगळं काही नसतं. तिकडं गेलेले पैशाशिवाय आणि सत्तेशिवाय दुसऱ्याला काही मोजतच नाहीत. पण तत्व, निष्ठा, प्रामाणिकपणा याला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनात फार मोठी किंमत असते. आणि म्हणून अशोक बापूंचं कौतुक या निमित्तानं करतो. मी मगाचपासून बघतोय अशोक बापू स्टेजवर आहेत आणि सुजाता वहिनी तिकडं गर्दीत गर्दीतल्या लोकांना खुर्च्यांवर बसवण्याच्या गडबडीत आहेत. मी एवढी नवऱ्याला पत्नीनं साथ दिली तर काय विचारायलाच नको, एवढे कष्ट आमच्या सुजाता वहिनी अशोक बापूंच्या प्रत्येक कार्यात करतात. आणि म्हणून या जोडीनं तुमच्या मतदारसंघाचा, एवढा मतदारसंघ मोठा आहे की मला तर हा अशक्य वाटतो. वाघोली आहे, हा भाग आहे, तिकडं काष्टीपर्यंत आहे, एवढ्या मोठा मतदारसंघ सांभाळणं आणि तरी देखील न घाबरता ठामपणानं आपल्या नेत्याच्या बरोबर राहणं हे कौतुकास्पद आहे. मी पुन्हा एकदा अशोक बापू तुमचं अभिनंदन करतो. अमोल कोल्हेंना आपल्या सर्वांच्या वतीनं निश्चितपणाने तुम्ही सगळे, आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, मी सोलापूर माढ्यामधून आलोय, सगळीकडे तुतारी आहे, सगळे तुतारी तुतारी. म्हणजे पवार साहेबांचा प्रभाव काय आहे, साताऱ्यात तुतारी तुतारी, तिकडं माझ्या मतदारसंघात माणसं म्हणतात, साहेब आपली तुतारी आहे. मी म्हटलं आता मशाल आहे, कारण Shivsena चा उमेदवार माझ्याकडे आहे. पण तुतारी साताऱ्यात आहे, सोलापुरात आहे, पुण्यात आहे, नगरमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, वर्ध्यात तुतारी जोरात वाजलेली आहे, तिकडं रावेर आणि जळगाव जिल्ह्यात तुतारी आहे, सगळ्या महाराष्ट्रभर तुतारी आहे. पवार साहेबांचा करिश्मा काय आहे? मी ह्या सगळ्यांना सांगत होतो, गडबड करू नका. पवार साहेब जर तुमच्या मतदारसंघात येऊन उभे राहिले आणि भाषण केलं, दहा वीस हजाराचा फटका बसला तर विधानसभा पण दिसायची नाही पुढच्या वेळी. हे मी सगळ्यांना सांगितलं बरं का, माझं काम सांगायचं आहे. ठीक आहे, आता ज्याचं त्याचं कर्म आपण काय करू शकतो. पण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रभर मी फिरून आलोय, मला खात्री आहे की पुढचं सरकार sharad pawar साहेब, उद्धवजी आणि काँग्रेसचे नेते एकत्रित येऊन महाराष्ट्राचं बनवतील आणि महाराष्ट्राचा खुंटलेला विकास पुढे नेण्याचं काम करतील, हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
यानंतर असं म्हणतात की.